नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सोन्यासारखं हृदय कोणाचं आहे तर ते कर्क राशीच्या लोकांचं आहे. कारण सगळ्यांबद्दल अपार प्रेम या लोकांच्या मनामध्ये असतं. सगळ्यांची खूप काळजी करणारे असतात. स्वतःपेक्षा इतरांचा आधी विचार करणारी लोकं, प्रचंड सेन्सिटिव्ह, इमोशनल आणि निष्ठावान अशी लोकं असतात कर्क राशीची. ज्यांच्यावर प्रेम करतील त्यांना आयुष्यभर सोडत नाही. आता अर्थात अशा या भावनाप्रधान राशीला बऱ्याचदा आयुष्यात हार्ट ब्रेक ज्याला आपण म्हणतो त्याला फेस करावं लागतं. हार्ट ब्रेक म्हणजेच काय, तर हे दुसऱ्यावर खूप प्रेम करतात पण समोरच्याकडनं तेवढा रिस्पॉन्स त्यांना मिळत नाही. समोरचा व्यक्ती यांच्यावर तेवढं प्रेम करेल अशी काहीही खात्री नसते. मग अर्थातच यांच्या हृदयामध्ये अधिकच वेदना होते. तरी देखील संपूर्ण कुटुंबाला धरून ठेवणं, कुटुंबात सगळ्यांवर सारखं प्रेम करणं, कुटुंबात सगळ्यांचा विचार करणं हा कर्क राशीचा स्वभाव असतो. कल्पनाशील असतात, क्रिएटिव्ह असतात, बऱ्याचदा लवकर दुखावले जातात. कारण हे समोरच्यासाठी स्वतःला विसरून सगळं काही करत असतात आणि समोरच्याकडून मात्र तसा रिस्पॉन्स न मिळाल्याने हे दुखावले जातात. अर्थात पण खूपच गोल्डन हार्ट यांचं असतं असं म्हणायला काही हरकत नाही. अशा या कर्क राशीच्या लोकांसाठी 2026 नक्कीच चांगलं असणार आहे. कोणत्या कोणत्या दृष्टीने चांगलं असणार आहे चला बघूया. आधी बघूया आर्थिक स्थिती कशी असणार आहे. वर्षभर आर्थिक स्थिती कर्क राशीची 2026मध्ये चांगली असणार आहे. तुमचं उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. जुन्या कर्जातून सुटका होण्याची सुद्धा शक्यता आहे. मार्च ते ऑगस्ट मालमत्ता खरेदी दृष्टिकोनातून उत्तम असणार आहे. 2026 तुम्हाला बचत करायला सुद्धा प्रेरित करेल. शेअर मार्केटच्या बाबतीत मात्र घाई करू नका. दीर्घकालीन गुंतवणूक करणं निश्चितच चांगलं आहे, पण कुठलेही निर्णय घेताना घाई मात्र करू नका. कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचं झालं तर कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. जर तुम्ही बाळासाठी प्लॅन करत असाल तर त्या संदर्भातील चांगली बातमी 2026मध्ये तुम्हाला मिळू शकते. पती पत्नींमध्ये जर याआधी खूप मतभेद असतील तर ते मतभेदसुद्धा 2026 मध्ये कमी करायला मदत करेल. एकमेकांवरचा विश्वास वाढायला मदत करेल. वर्षाची सुरुवात कुटुंबाची अर्थातच तुम्ही व्यस्त जाईल, पण एप्रिलनंतर मात्र वातावरण स्थिर होईल. घरामध्ये एखाद्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाऊ शकतं. शुभ कार्य आयोजित केलं जाऊ शकतं. प्रवासाचे योगसुद्धा कर्क राशीच्या लोकांना 2026मध्ये घेऊन येत आहे. प्रवासाचे योग इतके आहेत की यात्रांचं वर्ष म्हटलं तरी चालेल. खास करून तीर्थयात्रेला जाण्याचे योग आहेत. वडीलधाऱ्यांचे आरोग्य जपणं मात्र आवश्यक आहे. भावंडांची प्रगती निश्चितच तुमचा अभिमान वाढवेल. म्हणजेच काय, कौटुंबिक दृष्टिकोनातून सुद्धा कर्क राशीसाठी 2026 चांगलं असणार आहे. आता जे अविवाहित आहे त्यांच्यासाठी मार्च ते एप्रिल किंवा सप्टेंबर या महिन्यांमध्ये लग्नाचे योग आहेत. तेव्हा एखाद्या जवळच्या कौटुंबिक स्नेहसंबंधातूनच स्थळ येऊ शकतं अशी सुद्धा शक्यता आहे. जे आधीच कोणाच्या तरी प्रेमात आहे त्यांच्यासाठी सुद्धा नातं मजबूत करणारं 2026 असणार आहे. एकत्र वेळ घालवाल, प्रवास, डेटिंग या सगळ्यांसाठी तुम्ही वेळ काढणार आहात. आता बोलूया करिअरबद्दल. नोकरी आणि व्यवसाय करणाऱ्यांबद्दल. नोकरी करणाऱ्यांसाठी सांगायचं झालं तर जुलै ते ऑगस्टमध्ये करिअरमध्ये मोठी प्रगती बघायला मिळेल. नवीन जबाबदाऱ्या, प्रमोशन, पगारवाढ मिळण्याची शक्यता आहे. नोकरी बदलण्याची इच्छा असेल तर मार्च एप्रिल हा काळ सर्वोत्तम आहे. ऑफिसमधील दबाव वाढेल, पण तुमच्या कामाचं कौतुक होईल. तुमचं काम कौतुकास्पद ठरेल. व्यवसाय करणाऱ्यांबद्दल सांगायचं झालं तर 2026 वर्ष हे व्यवसाय वृद्धीचं वर्ष आहे. नवीन पार्टनरशिपमध्ये तुम्ही करणार असाल तर ती यशस्वी ठरेल, ती करू शकता. Electronic, construction, food, real estate, education, beauty या क्षेत्रातील लोक व्यवसाय करताय त्यांच्यासाठी खास फायदा 2026 वर्ष हे देणार आहे. सप्टेंबरनंतर मोठा आर्थिक लाभ व्यापाऱ्यांना होऊ शकतो. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर वर्षभर आरोग्य चांगलं राहील, पण मानसिक ताण मात्र टाळा. पचनसंस्था, सर्दी, खोकला किंवा झोपेच्या समस्या तुम्हाला त्रास देऊ शकता. त्यासाठी तुम्हाला मानसिक ताणापासून स्वतःची सुटका करायची असेल तर योग, चालण्याचा व्यायाम करणं या सगळ्या गोष्टी तुमच्या दिनचर्येत समाविष्ट कराव्या लागतील. खास महिने कोणते असणार आहे, ज्या महिन्यांमध्ये काही खास घडू शकतं किंवा जे महिने तुम्हाला चांगले जाणार आहे असे महिने म्हणजे मार्च, एप्रिल, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. हे 5 महिने कर्क राशीच्या लोकांसाठी नक्कीच काहीतरी चांगलं घेऊन येणारे असणार आहे. काळजी कोणत्या महिन्यात घ्यायची आहे? तुम्हाला मानसिक ताण जाणवेल किंवा घाईत निर्णय घेतल्यामुळे निर्णय चुकताय असं वाटेल. तर वर्षाची सुरुवात जानेवारी आणि वर्षाच्या शेवटी नोव्हेंबर हे 2 महिने काळजी घ्यायची आहे. कुठलेही निर्णय घेताना थोडासा संयम बाळगायचा आहे. मानसिक ताण या 2 महिन्यांमध्ये तुम्हाला जाणवू शकतो. म्हणजेच काय तर जानेवारी नोव्हेंबर या 2 महिन्यांमध्ये मनाविरुद्ध घटना घडू शकतात, ज्या थोडासा तणाव निर्माण करू शकता. आता त्यावर उपाय काय करायचे ते सुद्धा आपण बघूया. पण त्याआधी एकंदरीतच तुमच्या 2026 या संपूर्ण वर्षाचा आढावा घ्यायचा झाला तर 2026 हे वर्ष तुमच्यासाठी सकारात्मक बदल, स्थैर्य आणि प्रगतीचं वर्ष ठरणार आहे. ज्या गोष्टी 2024 आणि 2025मध्ये अडकल्या होत्या त्या आता सहजपणे पुढे सरकतील. करिअरमध्ये मोठा बदल दिसू शकतो. आर्थिक स्थितीत स्थिरता येईल. कुटुंबात आनंदाचं वातावरण असेल, आनंदाचं कार्य एखादं होईल, नवीन जबाबदारी, नवीन समाधान तुम्हाला मिळेल. प्रेम जीवनात गोडवा वाढेल आणि नात्यातील गैरसमजसुद्धा जे आहेत ते दूर होताना दिसतील. आता जो मानसिक ताण 2026 तुम्हाला देणार आहे त्यावर उपाय काय आहे? तर दर सोमवारी चंद्राला पाणी अर्पण करणं हा उपाय आहे. कारण चंद्र हा मनाचा कारक ग्रह आहे. त्याचबरोबर कर्क राशीचा स्वामीसुद्धा चंद्रग्रह आहे. चंद्रामुळेच कर्क रास इतकी भावनिक रास आहे आणि त्यामुळेच तुमचं जे मन दुखवतंय आणि तुम्ही लगेच जे तणावात येताय त्यावर उपाय आहे की तुम्ही चंद्राची उपासना करणे, चंद्राला पाणी अर्पण करणं, तुम्हाला शक्य असेल तर चांदी धारण करणं किंवा मोती धारण करणं हे सुद्धा शुभ मानलं जातं. आता जर तुम्हाला खर्चिक उपाय नको असेल तर साधा सोपा उपाय म्हणजे एका मंत्राचा जप दर सोमवारी करणं. तो मंत्र म्हणजे ओम सोम सोमाय नमहा. या चंद्राच्या मंत्राचा जप करणं. सोम म्हणजे चंद्र, यामुळे तुम्हाला निश्चितच मानसिक शांतीचा लाभ होईल. त्याचबरोबर मानसिक अस्वस्थता किंवा भावनिक गुंतागुंत या सगळ्यातून बाहेर पडायचं असेल तर कर्क राशीच्या लोकांनी महादेवांची उपासना करावी. कारण महादेवांनीच आपल्या शिरावर चंद्र धारण केलेला आहे. म्हणून महादेवांची उपासना करणं, दर सोमवारी महादेवांना कच्चं दूध अर्पण करणं हे तुम्हाला मानसिक शांती देणारे उपाय आहे. पण न चुकता हे उपाय करायला हवे. काही दिवसातच तुम्हाला मानसिक शांतीचा अनुभव येईल. आता कर्क राशीच्या ज्या लोकांना आर्थिक अडचणी आहेत, पैशाच्या समस्या आहेत, त्यांनी काय करायला हवं? तर दर शुक्रवारी महालक्ष्मी अष्टक हे स्तोत्र म्हणावं. हे अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या नित्यपठणाने सर्व अडचणी दूर होतात. आर्थिक अडचणी असतील, पगार वाढत नसेल, व्यवसाय चालत नसेल तर यासारख्या समस्या महालक्ष्मीच्या कृपेने निश्चित दूर होतात. पण श्रद्धा हवी, भक्ती हवी आणि उपाय करताना त्यात सातत्य हवं. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.